आता तुमच्या तालुक्याचे कृषी अधिकारी बदलले तरी नंबर बदलणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांना नवा नंबर काय असं विचारायची वेळच येणार नाही. दिसायला छोटा निर्णय आहे, पण परिणाम मोठा आहे. हा आहे सरकारचा नवा कलेक्शन मॉडेल, शेतकरी आणि प्रशासन यांच्यातील संवाद अधिक मजबूत करण्यासाठी. राज्य कृषी विभागाने तेरा हजार अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी मोबाईल नंबर देण्याचा निर्णय घेतलाय. हे नंबर जिओच्या पोस्टपेड सिमवर असतील. बदली झाली तरी तोच नंबर पुढच्या अधिकाऱ्याकडे जाईल. थोडक्यात, पद बदला पण नंबर नाही. हा नंबर व्यक्तीशी नाही तर पदाशी जोडलेला असेल. पूर्वी अधिकारी बदलीवर गेले की शेतकऱ्यांना नवीन नंबर शोधण्यात त्रास व्हायचा. आता तोच नंबर वापरला की लगेच नवीन अधिकाऱ्यांशी संपर्क होईल. आता यामुळे योजनांची माहिती वेळेवर मिळेल. हवामान, कीड नियंत्रण, पीक विमा, सबसिडी एकाच नंबरवर मार्गदर्शन मिळेल आणि विभागाचे उत्तरदायित्व वाढेल. ही कल्पना महावितरणकडून प्रेरित आहे, जिथे कायम नंबरमुळे तक्रारींना जलद प्रतिसाद मिळाला. कृषी विभागाने तेच मॉडेल स्वीकारले. म्हणजे तंत्रज्ञानाद्वारे पारदर्शक प्रशासन. हा फक्त सिम प्रोजेक्ट नाही, तर विश्वासाचा पूल आहे. जर हे यशस्वी झालं तर हे मॉडेल आरोग्य, शिक्षण, महसूल विभागातही लागू होऊ शकतं. कृषी विभागाची ही संकल्पना, बदली झाली तरी नंबर कायम, हेच खरं कनेक्टेड गव्हर्नन्सचं भविष्य आहे. तुमचं मत काय? अशी पारदर्शक प्रणाली इतर विभागात हवी आहे का? कमेंट करा आणि नीती कट्टाला सबस्क्राईब करा, कारण समजणं हीच खरी शक्ती आहे.